जय शिवराय मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून वडी काळे गावाला भेट देण्याची इच्छा होती आणि ती पूर्ण झाली आहे. पण कुठल्याही गावामध्ये गेलं की शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या पुढं आल्याशिवाय राहत नाही आहे. लाखोंचा खर्च करून ह्या शेतकऱ्यांच्या मोसंब्याचं जर तुम्ही पाहता, अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी यायची वेळ येईल. म्हणजे जे ठीक आहे, आपण आज समजतो की हा पिवळा माल पडेल, पण असा सुद्धा माल पडणं म्हणजे एक नुकसानीचे चिन्ह, लाखोंच्या घरामध्ये डुबून जाणं म्हणजे बागायतदार श्रीमंत होतोच असं काही नाही, पण बागायतदार ह्या गोष्टीमुळे भिकारीसुद्धा होतोय. तर अशा काही समस्या असतील, ह्या प्रचार करत नाही म्हणून हा मी औषधाची माहिती ह्या यूट्यूबवरती देणार नाही आहे. पण ही पूर्ण गळ थांबवण्याचं काम एक कंपनी चॅलेंज करते, गळ थांबल्याच्या नंतर पैसे द्या असं म्हणते, तर त्या कंपनीचं चॅलेंज आम्ही आज स्वीकारणार आहोत आणि याच प्लॅटफॉर्ममधनं आपण एक अंदाजही देणार आहोत. महाराष्ट्रामध्ये जी काही पाण्याची समस्या आहे, बऱ्याच भागांमध्ये खंडाची तीव्रता जाणवते आहे. एकंदरीत कालपासनं बऱ्याच भागांमध्ये पावसाची सुरुवात झालेली आहे. आज तर पूर्व विदर्भ 99% व्याप्तीचा आहे, म्हणजे बुलढाण्यापासून खालचा भाग, हिंगोली, वाशिम, यवतमाळ वगैरे परिसर. जालन्यातही पूर्व भागांना मंठा, सेलू, घनसावंगी पट्टा, त्यानंतर काही पेडमध्ये तीर्थापुरी सर्कल, कुंभार पिंपळगाव सर्कल अशा भागांना, परभणीच्या देखील उत्तरेकडील भागांना, सेलू मानवत परिसरांना आजचाही पाऊस आहे. ज्या लातूर जिल्ह्याला मागील आठवड्यापासून तर काही भागांना 20 दिवसापासून पाणी नाही आहे, अशा भागांना ह्या 3 दिवसामध्ये पाण्याचे संकेत आहेत. ज्या 22 तारखेच्या पुढे पाऊस सांगितला जातो विविध माध्यमातून, त्यांना चॅलेंज अशा स्वरूपाचं हे जे काही वातावरण होतं, आपण 21 तारखेच्या आतच ह्या मराठवाड्यामध्ये पाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण की हाय प्रेशर तर आहे अरबी समुद्रात, कुठल्याही प्रकारचा लो प्रेशर नाही आहे, पण निसर्गाचे 2 ते 3 संकेत असे आहेत की ढगांचं पळणं किंवा त्याची स्पीड थांबणं आणि त्याचबरोबर ढगांचं 80 मायक्रॉनची जाडी बनणं या वातावरणामध्ये ह्या गरमीच्या लयमुळे वाढते आहे. तुम्ही आज बघा, यवतमाळ असेल, पूर्व विदर्भ असेल, अशा बऱ्याच ठिकाणी पाणी आहे. तत्पूर्वी आपण पश्चिम महाराष्ट्राबद्दल जर बोलायचं सांगितलं तर पश्चिम महाराष्ट्राची समस्या देखील सेम आहे, पण पश्चिम महाराष्ट्राच्या काही 75% बनण्यापेक्षा 50% भागांना तरी थोडा दिलासा मिळाला आहे. पण उर्वरित शेतकऱ्यांना सांगतोय की 22 तारखेपर्यंत हा दिलासा देखील आणखीन चांगल्या पावसात बनेल. शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस आहे, चांगला पाऊस आहे असं देखील सांगितलं जाते, पण तो पाऊस निव्वळ झडीजमा आहे. पण हा दिलासा मात्र 90% त्याच्यामध्येही मिळणार आहे. टक्केवारी का सांगतोय आणि टक्केवारीनुसार अंदाज का देतोय, कारण की सेम परिस्थिती मराठवाड्याची आणि महाराष्ट्राच्या उर्वरित भागांची आहे. विदर्भाचं जे काही संकट आहे पाण्याचं, हे वाढतं जाणार आहे. विदर्भामध्ये काही भागांना तर ओल्या दुष्काळाचे संकेतसुद्धा आहेत, पण मराठवाड्याची परिस्थिती जी काही कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी झाली आहे ही मात्र आता मोजक्या दिवसासाठी राहिली आहे. जशी ही 20 जुलै संपेल तसा पावसाचा जो काही वेळ आहे, वेग आहे, ते वातावरण कंटिन्यू चालत राहणार आहे. त्यामुळे आपण ह्या चिंतेतून दूर राहा आणि ज्या काही अशा समस्या असतील आपल्या भागामध्ये, आता हे जर फळं तुम्हाला टाकून दिल्यासारखे वाटत असतील तर कॅमेरा थोडा मागे घेऊन या.
हे पहा, हे झाडाची बी तीच हाल आहे. म्हणजे असे कोणाचे फळं गळत असतील, जे काही आपल्याला आपली जी काही ओळख झाली आहे महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या कंपन्यांसोबत, भलेही त्यांचे आपण पैसे घेतले नाही किंवा त्या कंपनीचा आपण प्रचार करणार नाही, त्यामुळेच त्या कंपनीचं नाव आपण ह्या व्हिडिओमध्ये किंवा त्या बॉटलचा फोटो दाखवत नाही आहे. पण बऱ्याचशा शेतकरी लाखोनी याच्यामध्ये पैसे घालवतोय, त्या शेतकऱ्यांचं समाधान व्यक्त व्हावं आहे. कारण की बागायतदार शेतकऱ्याला लय श्रीमंत समजलं जाते, पण त्यांचे हे हाल दाखवले सुद्धा पाहिजे. आणि एकंदरीत जर बघितलं आपण, पाणी कमी असलेला शेतकरीसुद्धा खर्च कमीच करतोय, पण बागायतदार शेतकऱ्यांना हा मरणाचा खर्च जो होतोय त्यासाठी आपण सुद्धा पुढे येणार आहोत. आणि महाराष्ट्रातल्या पावसाची चिंता ही 21 तारखेच्या आत मिटणार आहे. आजही पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भ बऱ्यापैकी घेतला जाईल. पुढील 3 दिवसात चांगली परिस्थिती आहे, कुणीही चिंता करू नका. आणि ज्या ज्या भागामध्ये पावसाची खूपच बिकट परिस्थिती आहे, तुम्हाला कृत्रिम पावसाच्या प्रयोगाचा पूर्ण चार्ट बनवून पाठवण्यात येईल. 2 दिवसात कोणत्याही क्षणी आपण तो प्रयोग देखील करू शकतो. सो पुन्हा एकदा जय शिवराय.